नमस्कार मित्रांनो, धुलिवंदनच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. काव्या आणि नंदिनी माहेरी आलेल्या असतात, त्यामुळे आरुषी फारच खुश असते. सारखी आईला म्हणत असते की आई, आता काहीतरी मस्त जेवण बनव, काव्याच्या आवडीचा स्वयंपाक कर. परंतु काव्याचं तोंड पडलेलं असतं, ती तशीच नाराज होऊन बसलेली असते. नंदिनी म्हणते, काव्या आता तरी खुश हो, आता आपण माहेरी आलेलो आहोत. तेव्हा काव्या म्हणते, तू गप्प बस, तू मला सांगायचं नाही मी काय करू आणि काय नाही. हे सगळं नंदिनीचे आईवडील पाहत असतात. म्हणतात नंदिनीला की काय झालं हिला, ही एवढी अशी का वागते? नंदिनी म्हणते, काही नाही बाबा, होईल ती नीट. तिला हे लग्न मान्य नव्हतं म्हणून ती कदाचित असं करत असावी. कारण आपण तिला काहीच न सांगता डायरेक्ट तिचं तुम्ही लग्न लावून दिलेलं आहात, म्हणून ती अशी करत आहे. काव्या फारच रागात असते. ती नुसती माहेरी आल्यापासनं आदळआपट, आरडाओरडा, आईशी भांड, बहिणीशी भांड असंच करत असते. तिला तो काही राग सहन होत नव्हता. त्यामुळे येऊन जाऊन सारखी तिला जीवाचीच आठवण येत होती. जीवाचाच ती सारखा विचार करत होती. त्या विचारात, त्या रागात ती बेडरूममध्ये निघून जाते आणि ती स्वतःला आता संपवून घेण्याचा प्रयत्न करत असते. म्हणून ती गोळ्या खाते आणि झोपून राहते. एवढ्या वेळ झाला काव्या उठत का ना पाहण्यासाठी सगळेजण तिच्या रूममध्ये जातात. परंतु बघतात तर काय, काव्याने झोपेच्या गोळ्या खाऊन स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केलेला असतो. म्हणून सगळेजण मिळून लगेच तिला डॉक्टरकडे घेऊन जातात. तर इकडे जीवाला आणि पार्थला समजतं की काव्याने असं असं केलेलं आहे. ते दोघं पण लगेच डॉक्टरकडे निघून येतात. जीवा तर फारच अस्वस्थ होतो की किती झालं तरीसुद्धा काव्यावर माझं प्रेम होतं, हिने असं का केलं असावं, मी हिच्यावर अन्याय तर केला नाही आहे ना, पण मी तरी काय करणार, मला हिने न विचारता डायरेक्ट लग्नाला हो बोलली आणि आता मी काय करू. परंतु काव्या जीवाची अशी तळमळ बघून सगळ्यांना समजतं की जीवा काव्यासाठी इतका का व्याकुळ होत आहे म्हणून. काव्याचं आणि जीवाचं नेमकं नातं तरी काय आहे, तर हे सर्वांना समोर सर्वांना कळेल का की जीवा आणि काव्याचं एकमेकांवर खूप प्रेम आहे, ते एकमेकांशिवाय राहू शकत नाही आणि ही लग्न त्यांच्या मनाविरुद्ध झालेली आहेत. अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.